अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता सुरू आहे चैत्र नवरात्री. तर चैत्र नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते. तर कुलदेवीची सगळ्यात प्रभावी सेवा व सगळ्यात लवकर फळ देणारी सेवा, आणि ज्यांना कोणाला कुलदेवी माहिती नाही आहे त्यांनी पण ही सेवा करू शकतात, जेणेकरून आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याकडून होईल आणि आपली आपण जी काही सेवा करू तिच्या चरणी ती रुजू होईल आणि तिचा भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळेल. कारण कुलदेवी सर्वप्रथम तर माहिती असणं सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. कुलदेवीची सेवा आपल्याकडून होणं हे पण महत्त्वाचं आहे, कारण आपल्या कुलदेवीची आपण सेवा केली तर आपली कुलदेवी आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आनंद नांदत असतो आणि आपल्याला म्हणजे आपली ती आई असते आणि ती आपल्या आई कुळाचा उद्धार करत असते, आपलं कुळ ती सांभाळत असते. त्याच्यामुळे घरातले व्यक्तींवर कोणतेही संकट दुःख येत नाही आणि त्यांच्या कामामध्ये कोणतेही अडीअडचणी येत नाही, जर तुमच्या कुलदेवीची तुमच्यावर भरभरून कृपा आशीर्वाद असेल तर. तर बघा, माहिती नसेल तरीही तुम्ही ही सेवा करू शकता. बऱ्याच जणांना आपली कुलदेवी माहिती नसते, तुम्ही तरीही ही सेवा करू शकता आणि घरातल्या कुलस्त्रीने आपल्या कुलदेवीची सेवा करायची असते ती, तर ही सेवा तुम्ही करू शकता. तर बघा, आता चैत्र नवरात्री आहे, त्यामुळे तुम्ही ह्या काळामध्ये जर तुमच्या कुलदेवीची सेवा केली तर कुलदेवीचा जो काही त्या सेवेचं काही फळ आहे आपल्याला अधिक पटीनं मिळत असतं. तर काय सेवा करायची, तर सर्वप्रथम आपण जेव्हा सकाळी उठतो त्यावेळेस आपण देवपूजा करत असतो, आपलं स्वतःचं आवरून देवपूजा करत असतो. तर घरातल्या कुलस्त्रीने जरी तुम्ही घट नाही बसवला, तुम्ही दुसरं काहीच केलं नाही आहे, पण तुम्ही ही सेवा नक्की सुरू करा. तर काय करायचं आहे, आपली देवपूजा वगैरे सगळं झालं तर ह्या चैत्र नवरात्रीमध्ये रोज नवार्ण मंत्राची एक माळ जप करायचा घरातल्या कुलस्त्रीने, कारण हे नवार्ण मंत्राचा जप आहे तो सगळ्यात प्रभावी आहे आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी. त्यासाठी नवार्ण मंत्राचा फक्त एकच माळ जप करायचा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. तर ह्या मंत्राचा जप तुम्हाला रोज एक माळ करायचा आहे, घरातल्या कुलस्त्रीने ही सेवा करायची आहे आणि आपल्या देवी समोर नतमस्तक व्हायचं, जेणेकरून देवी आपल्यावर प्रसन्न होईल. आणि आपल्या तुम्हाला जर देवी माहिती नसेल तर या काळामध्ये तुम्ही मनोभावे देवीची सेवा केली आणि देवीला प्रार्थना करायची की माझी कुलदेवी मला माहिती नाही आहे आणि मला ती माहिती व्हावी असं म्हणून जर तुम्ही सेवा ही केली तर नक्कीच तुमची कुलदेवी तुम्हाला काही ना काही संकेत देईल आणि तुमची कुलदेवी तुम्हाला माहिती होईल. तर ही एक सेवा तुम्ही करायची. त्याच्यानंतर बघा, दुर्गा सप्तशती पाठ हे सुद्धा पाठ जर तुम्ही केला तर तुमची कुलदेवीपर्यंत तुमची सेवा पोहोचतेच. पण जर आपला वेळ नाही आहे, आता बऱ्याच जणांना वेळ नसतो पाठ वाचायला, कारण एक दीड तास पाठ वाचल्याच जातो आणि प्रत्येक सेवा होईल असं नसतं आपल्या, कारण कामं करून आपल्याला घरातली कामं वगैरे आवरून सगळं सांभाळून आपल्याला सेवा करायची असते आणि ते सगळं सांभाळून आपल्याकडून सेवा होत नाही. तर सेवा नाही झाली तुमच्याकडून, आता दुर्गा सप्तशतीचा पाठ जर तुम्हाला होत नसेल तरीही तुम्ही ही एक सेवा करा, तुम्हाला पाठ केल्याचं पूर्ण फळ मिळेल.
दुर्गा सप्तशतीचा पाठ न वाचता तुमच्याकडून पाठ होईल. ही एक सेवा जर तुम्ही केली तर रोज नित्यनियमाने जोपर्यंत चैत्र नवरात्री आहे रामनवमीपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर कोणती सेवा म्हणजे कोणती सेवा करायची बघा, सगळ्यात आपल्याला माहिती आहे की स दुर्गा सप्तशतीचा पाठ आपण जर केला तर ही कुलदेवीची म्हणजे सगळ्यात आवडीची सेवा आणि लवकर देवीला प्रसन्न करून घेणारी सेवा आणि लवकर आपल्याला आपली मनोवांछित इच्छा पूर्ण होते ह्या सेवेनं. तर ही सेवा तर आणि तो पाठ तुमच्याकडून नाही होत, तुमची इच्छा असेल किंवा तुम्हाला कितीही इच्छा होत असेल आणि तुमच्याकडून सेवा होत नाही. एखाद्या वेळेस असं होतं ना की आपली खूप इच्छा असते पण जर देवीला देवीचा काही घरात दोष असेल, देवीची सेवा वारंवार होत नसेल तर आपल्याला सेवा करण्यामध्ये सुद्धा अडीअडचणी निर्माण होतात. जर देवीला आपण वेळोवेळी देवीची आठवण नाही काढली, तिचा मान सन्मान नाही केला, तिची सेवा नाही केली तरीही आपल्या सेवेमध्ये सुद्धा आपल्याला अडीअडचणी येत असतात, आपल्याकडून सेवा होत नाही. तुमच्या तुमची कितीही इच्छा असली तरी दे सेवा होत नाही. तर ही सेवा तुम्ही नक्की करा. ती दोन तीन मिनिटाची सेवा आहे पण पूर्ण दुर्गा सप्तिके सप्तशती पाठ केल्याचं फळ तुम्हाला मिळेल आणि पूर्ण पाठ होऊन जाईल. तर ती कोणती सेवा आहे तर ते ती आहे सिद्धकुंजिका स्तोत्र. नित्यसेवेचा ग्रंथ असेल तर त्या ग्रंथामध्ये आहे सिद्धकुंजिका स्तोत्र. हे स्तोत्र तुम्ही रोज नित्य नियमाने वाटायचं वाचायचं. कोणत्याही वेळेस तुम्ही वाचू शकता. फक्त ज्यावेळेस आपण वाचन करतो त्यावेळेस आपण जेवण वगैरे नाही केलेलं पाहिजे, कारण दुर्गा सप्तशतीचा पाठ पण आपण न खाता पिता वाचत असतो. त्यासाठी कारण आपल्या कुलदेवीची ही सेवा आहे आणि ती सकाळीच करून घ्यायची असते. जेव्हा तुम्ही नवार्ण मंत्राचा जप करता त्यावेळेस सिद्धकुंजिका स्तोत्र वाचलं तर तुमची पूर्ण देवीची काही जी सेवा आहे तुमच्याकडून होईल. दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं फळ तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर नवार्ण मंत्राचा सगळ्यात प्रभावी देवीचा मंत्र आहे त्याचासुद्धा तुमचं तुमच्याकडून नामस्मरण होईल. तर ह्या दोन सेवा आहेत ज्या लवकर देवीला प्रसन्न करून घेत असतात आणि आपली जी काही अडीअडचणी आहेत त्या लवकर देवी दूर करत असते. आपल्या घरातल्या व्यक्तींना आपल्याला भरभरून ती आशीर्वाद देत असते. आपल्या घराची भरभराट होत असते जर आपल्या कुलदेवीची आपल्यावर कृपा असेल तर. तर ही जी काही देवीची सेवा आहे ही घरातल्या कुलस्त्रीने करायची आहे. तर या दोन सेवा जोपर्यंत चैत्र नवरात्री आहे तोपर्यंत ह्या दोन्ही सेवा तुम्हाला घरात तुमच्या करायच्या आहेत, नित्य नियमाने करायच्या आहेत. संकल्प वगैरे काही करायची गरज नाही आहे, आपण फक्त देवीची सेवा करायची. चैत्र नवरात्री निमित्त संकल्प वगैरे काही करायचं नाही, फक्त मनोभावे निस्वार्थ देवीची सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे न नक्की देवीची सेवा करा तुम्ही, रामनवमीपर्यंत ही सेवा करायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.